हॅलो फ्रेंड, सासभाऊ किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ही मसुराची डाळ लाल ह्याचं सूप करून दाखवणार आहे. काही मसूरची डाळ मी शिजवून घेतली चांगली. तुम्ही कुकरमध्ये 1-2 शिट्ट्या करून शिजवून घेऊ शकता बरं का. मी कढईमध्ये शिजवली. ह्याच्यामध्ये साखर टाकली, पाव चमचा मीठ टाकले, चवीप्रमाणे मीठ टाकले, थोडी हळद टाकली, एवढी एवढीच मिरची आणि एवढीच काळा मसाला टाकला. ह्याच्यामध्ये काळ्या मिऱ्या टाकायच्या राहिल्यात बरं का. आता हे मी मिक्सरमधून काढते. ह्याच्यामध्ये टोमॅटो कच्चाच टाकला मिक्सरमधून काढायला. इथं कढीपाला आहे, कांदा आहे आणि फ्रेश कोथिंबीर आहे, ती पण ह्याच्यामध्येच टाकणार आहे. आता हे मिक्सरमधून काढते. हो का, तूप ठेवले फोडणी आणि हिंगा अगदी थोडा टाकायचा बरं का, उन्हाळा आहे, हिंगामध्ये उष्णता खूप असते. आता हे बारीकवर ठेवते, म्हणजे फोडणी येते तोपर्यंत हे मिक्सरमधून काढते. त्याच्यामध्ये फोडणीला हे जिरे टाकले, तर तूप टाकले. तुपामध्ये घेते ना, तुम्ही बटरमध्ये, चीजमध्ये, कशामध्ये पण घेऊ शकता बरं का. हो का, माझ्याकडे सगळं लोणी पण आहे चांगलं, पण मी तुपामध्ये घेते, तुपामध्ये चांगलं लागतं. आता हे थोडं वाढवते. हो काही अशी तयार झाली पेस्ट, किती छान झाली बघा. तुम्हाला टाकायचं असलं तर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर टाका. मी टाकणार नाही का तर चांगली शिजून आलेली आहे. हो का, फोडणी चांगली आली तर तरी ह्याला मोहरी टाकली नाही बरं का, मी मोहरी आवडत नाही मला. आणि सूपमध्ये मोहरी जास्त टाकायची नसते. कढीपाला कोथिंबीर टाकली, चांगला हलवून घेते ह्याला, चांगलं भाजू द्यायचं बरं. त्या डाळीमध्ये सगळं टाकले बरं का मी. हे चांगलं भाजलं, खरपूस भाजू द्यायचा कांदा. तुम्हाला ह्याच्यापेक्षा बारीक चिरायचं तर बारीक चिरा बरं का. हे खूप पौष्टिक असते मसूरची डाळ. अशक्तपणा आलेला असला आणि मसूरच्या डाळीचं सूप रोज सकाळी दिलं तर खूप चांगलं असतं बरं का. तुम्हाला कांदा टाकायचा नसेल तर कांदा स्किप करा, टोमॅटो टाकायचा नसेल तर टोमॅटो स्किप करा. फक्त तुम्ही जिऱ्याची फोडणी द्या तुपात आणि टाका साखर थोडी घालून, मीठ आणि साखर घालून, मीठ साखर हळद थोडी मिरची. आता ह्याच्यात हिरवी मिरची टाकायची होती पण मी विसरले. आता हे भाजत आले, आता टाकणार नाही मी ह्याच्यामध्ये हिरवी मिरची. थोडं लहान करते, कांदा जळायला स्टीलची कढई आहे ना. आता हो का कांदा चांगला भाजला, ह्याच्यामध्ये टाकायला हे मिक्सरचं पॉट धुवून टाकते, का राहतंय ना सगळं. थोडं पातळ करणार आहे, जाड झालं.
हिंग टाकायचा विसरले, वरून जरी टाकला तरी जमते, थोडासा टाकायचा. उन्हाळ्यात हिंग जास्त खायचा नाही, गरम असते हिंग. ह्याच्यामध्ये लसूण अद्रक टाकायचे असेल तर टाका, मी टाकलेले नाही बरं का. गरम गरम आहे, उष्णता जास्त होती उन्हाळ्यात म्हणून टाकलेलं नाही. थोडंसं अर्धी वाटी. आता हे काही चांगलं हे व्हायला. आता ह्याला चांगलं उकळू द्यायचं. साखर टाकली, मीठ टाकलंय, तुपामध्ये फोडणी दिली जिऱ्याची, ह्याच्यातच कोथिंबीर टाकली आणि किंचित किंचित मिरची टाकली, एवढी एवढी एक चुटकी काळा मसाला आणि एक चुटकी मिरची टाकली. आता मी ह्याच्यामध्ये हे टाकणार नाही, काळी मिरी टाकणार नाही कुटल्याला. आता हा थोडं पाणी कमी वाटायला होतं, जास्त जाड बी पिलं जात नाही ना. तुम्हाला जर खूप जास्त जाड आणि रस्सेदार करायचं असलं तर एक पोहे खायचा चमचा कॉर्नफ्लॉवर टाकायचं त्याच्यामध्ये, रस्सेदार होते आणि जाड पण होतं. आता हे का याला दोन उकळे आले की मी बंद करणार आहे. आणि सर्व करताना ह्याच्यावर तुम्हाला टाकायचं असलं लोणी, नाहीतर मग तूप टाकून सर्व करायचं, प्यायला द्यायचं. सकाळी सकाळी हे प्यायचं, पोळीबरोबर भाकरीबरोबर खायचं नाही, सूप आहे. मी टोमॅटो कच्चं टाकले, तुम्ही भाजून टाकू शकता बरं का. फोडणीमध्ये भाजलं तरी जमते, कांदा भाजला की टोमॅटो टाकायचं. मी कच्चंच टाकले, कच्च्याने टेस्ट खूप छान येते. आता हे छान उकळलं, थोडं जाड पडू देते आणि बंद करते. तुम्हाला जर माझं हे मसूरच्या डाळीचं सूप आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझं हे सूप कसं वाटलं. खूप पौष्टिक असते बरं का, शरीराला बल देते हे. आणि शेअर करा बरं का, आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद. चला तर मग आज आपण मसूरच्या डाळीचं सूप तयार करून हो का सर्व करायचं ना, तर ह्याच्यावर तूप टाकले बरं का, हो का चांगलं तूप आहे, देसी तूप आहे, ह्याच्यावर टाकले 2 चमचे आणि सर्व करायचं.